आता बदलणार परिवर्तनाची दिशा, नागोठणेकरांना पाहिजे नवीन चेहरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नागोठणे येथे अतुलदादा म्हात्रे यांची जनआशीर्वाद दौरा काढण्यात आला. यावेळी सर्व नागोठण्यामध्ये लाल बावटावर शिट्टीचे वातावरण दिसले. नागोठणेकरांना एक नवीन चेहरा हवा आहे, आता परिवर्तन होणार असा विश्वास समस्त नागोठणेकर यांना आहे. नागोठण्यामध्ये गावागावातून मोठा जनसमुदाय अतुलदादा म्हात्रे यांच्यासाठी आला होता व भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. सर्वांना एक आशा आहे की अतुलदादा म्हात्रे या नागोठण्यामध्ये परिवर्तन करतील. गेले अनेक वर्ष नागोठण्याची परिस्थिती पाहता दरवर्षीप्रमाणे नागोठणा हा पायाखाली जातोय. पुराचे पाणी पूर्ण नागोठणेमध्ये जाते. तेथील व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. एक आशेचं किरण नागोठणेकर बघत आहेत.
म्हणून सांगू इच्छितो, आता विकास कालावधी संपत आलेला आहे. मला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचाराच्या आपण पत्रकार मित्रांनी ज्या प्रकारचं सहकार्य केलं त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत, मी ऋणी आहे आणि धन्यवाद.
सांगा, अरे सासूला सांगा, अरे मेवणीला सांगा, अरे काकीला सांगा, अतुल म्हात्रे आप आगे बढ़ो, अतुल म्हात्रे आप आगे बढ़ो, अतुल म्हात्रे आप आगे बढ़ो.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
आज आपण नागोठणे या ठिकाणी आहेत.
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा.
अ, आपल्यासमोर एक अ, अ, अजगर साहेब आहेत. अ, अजगर साहेब, अ, नागोठण्याची आजची जी परिस्थिती काय आहे? अ, नवीन नवचिंतक उमेदवार आपल्या नागोठण्यामध्ये, अ, या सुधागड तालुक्यामध्ये, अ, पेण तालुक्यामध्ये अ, आहे, अ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, गेले अनेक वर्ष लोकांनी प्रत्येक नेत्यांवरती विश्वास ठेवला आणि कसं आहे माहिती आहे का, हा नागोठणा म्हणजे रायगड जिल्ह्याचं मध्य ठिकाण असल्यामुळे इथं बरीचशी गैरसोय आहे. तर आता कसं आहे, लोकांचं पण म्हणणं असं आहे की काहीतरी परिवर्तन व्हावा, ह्या सर्व लोकांच्या मनात ती इच्छा आहे. जे त्या त्या अनुषंगाने लोक तर बदल मागण्याचा प्रयत्न करतात.
अतुल दादा म्हात्रे एक लंडन रिटर्न आहेत आणि लोकांचा त्यांना प्रतिसाद चांगला मिळतोय, जनता त्यांच्या नावाने अ, शिट्टी वाजवतंय. आपण काय सांगाल?
जनताच्या मनात ती, प्रत्येकांच्या मनात ती उत्सुकता आहे काय का आता बदल हवा म्हणून. त्या अनुषंगाने लोक आता परिवर्तन करत आहेत आणि असा एज्युकेटेड जो उमेदवार आता पाहिजे त्या अनुषंगाने लोकांना लाभणार आहे अशी लोक वाट पाहतात.
गेले पाच वर्षापासून या आमदार खासदार आपल्या या विभागामध्ये आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. त्यांनी सांगतात की आम आम्ही विकास केला, विकास केला. आपण कुठं पाहता का विकासाचं?
साधा एक गोष्ट बोलू का तुम्हाला, विकास तर सोडाच, गेले तेरा ते चौदा वर्ष एन एस सहासष्टचा जो रस्ता रखडलेला आहे तो अद्याप पुरा पूर्ण होत नाही. ते लोकांना आता त्याची तरी इच्छा संपलेली आहे तर तो होईल काय? काय विकास केला यांनी? काहीच विकास नाही केला. फक्त मतं मागतात, विकासाचं नावच नाही.
नागोठण्यामध्ये दर पावसाळ्यामध्ये पावसाचं पाणी, पूर हे दरवर्षी आपल्याला बघायला मिळतंय. मग नागोठण्यात हा पूरमुक्त कधी होणार, काय सांगाल?
पूरमुक्त कुठं होणार हो? फक्त आश्वासनं देतात आणि कोणच काय काम करत नाही. फक्त मताच्या वेळी येतात आणि नंतर गेल्यानंतर तोंड पण दाखवत नाही. गेले असे किती वर्ष झालेले आहे ते. म्हणून आता लोक ते आता नाही मा लोक आता बोलतात का परिवर्तनच पाहिजे. अतुल दादा हा चांगला उमेदवार आहे, लोकांच्या मनात एकदम अतिशय सुशिक्षित उमेदवार उमेदवार आहे, म्हणून लोकांना त्याची ती ती आहे, बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतं, शिट्टी वाजणार?
शंभर टक्के वाजणार, वाजायलाच पाहिजे.
नागोठण्यामधून शिट्टी वाजणार असं साहेबांचं मत आहे. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.